Hello, good morning everyone. आज नॅचरली रिव्हर्स थायरॉईडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नॅचरली रिव्हर्स करण्यासाठी, थायरॉईड रिव्हर्स करण्यासाठी 5 टास्क दिलेले आहेत. मी काल पहिला झालेला आहे चालणे किंवा व्यायाम करणे. पण व्यायाम नाही झाला तर कंपल्सरी 30 मिनिट चालायचंच आहे. आजचा दुसरा टास्क आहे power of consciousness. Power of consciousness म्हणजे चेतना शक्ती, जी आपल्या शरीरामध्ये शक्ती आहे तिला जागृत करणे. मनातून ठरवलं ना तरच शरीर ऐकतं. तर हे मनातून ठरवणं म्हणजे काय, की आपली चेतनाशक्ती जागृत करणं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी मन शांत करायचं, मांडी घालून बसायचं किंवा खुर्चीत बसा आणि ह्या पोझिशनमध्ये या किंवा ह्या पोझिशनमध्ये येऊन स्वतःला हील करायचं. तर काय म्हणायचं आहे की मी एकदम फिट आहे, मी हेल्दी आहे, मी निरोगी आहे, मी खूप खुश आहे, मी थायरॉईडपासून मुक्त होत आहे, मला शक्ती येत आहे, माझ्याजवळ पॉवर आहे, मी कॉन्फिडंट आहे. असं चांगले चांगले 10 वाक्य म्हणायचे, कमीत कमी 10 वाक्य म्हणायचे. त्यामुळे पॉझिटिव्हनेस वाढतो आपल्या शरीरात, चेतनाशक्ती जागृत होते आणि शरीर हील होतं, अंतःकरण आपलं हील होतं आणि मन चांगलं होतं. मन चांगलं झालं की शरीर हील होतं आणि आपण आजारापासून म्हणजेच डिसीजपासून मुक्त होतो. तर यासाठी अजून एक आहे की पॉवर ऑफ कॉन्शियसनेस ह्याच्यासोबतच आपण पॉवर ऑफ ब्रिदिंग करायचं आहे. तर हे ब्रिदिंग म्हणजे काय, पॉवर ऑफ ब्रिदिंग म्हणजे काय, की ठरवून श्वास घ्यायचा. त्याच्यासाठी पण हे जेव्हा आपण 10 वाक्य बोललो आपण की त्याच्यानंतर बसलेल्याच अवस्थेमध्ये लांब श्वास घ्यायचा 4 सेकंद आणि होल्ड करायचं 4 सेकंद आणि 6 सेकंद बाहेर सोडायचं. 4 आणि 4 8 आणि 6 13 14 सेकंद आपल्याला हा एक व्यायाम करायचा आहे. तर बघा, श्वास घ्या 1 2 3 4, मग होल्ड करायचं आहे 1 2 3 4 आणि नंतर श्वास बाहेर सोडायचा आहे 1 2 3 4 5 6. एकदम 6 सेकंद सोडल्या जात नाही तेव्हा आपण तोंडाने श्वास सोडायचा, पण हळूहळू सवय झाल्यावर तुम्ही नाकाने श्वास सोडू शकता. असं तुम्ही कमीत कमी 2 मिनिट ते जास्तीत जास्त 5 मिनिट करायला पाहिजे. तेव्हा तुमची प्राणशक्ती जागृत होते. श्वासाने प्राण चांगला होतो आणि प्राणशक्तीने शरीराची हिलिंग पॉवर डबल होते, वाढते, चेतनाशक्ती जागृत होते, आणि मग मन मन चांगलं होतं आणि मन आणि मग शरीर हील होतं. अर्थातच कोणताही डिसीज असो, त्यापासून तुम्ही मुक्त होता. म्हणून आपल्याला थायरॉईड मुक्त करण्यासाठी consciousness of power of consciousness हे फार जरुरी आहे. म्हणजे त्याचं पावर, तुमच्या शरीरातली पावर तुम्ही जागृत करा आणि श्वासावर नियंत्रण करा, नक्की फायदा होईल.